नमस्कार, लोकतंत्र मिररच्या टॉप 25 मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आहे आपल्यासोबत पल्लवी. तर चला एक नजर टाकूया आजच्या ठळक बातम्यांवर. मोठी बातमी, भीषण विमान अपघातात अजित पवारांचे निधन, महाराष्ट्रावर शोककळा. KL Rahul निवृत्ती चर्चावर स्वतःने दिली प्रतिक्रिया. पुण्यात रात्री फोटो पोस्ट केल्यानंतर सकाळी हत्येची घटना. पाकिस्तानने T20 world cup खेळण्यास नकार दिला, ICC परिणाम संभावित. मालवणीत गॅस सिलेंडरचा स्फोट, 6 जण जखमी. वैभव सूर्यवंशीची विक्रमी फट्टी, मोठा शॉट मारताना बाद. इंडिया वर्सेस न्यूझीलंड 4 T20 मध्ये हार्दिक पांड्याला विश्रांती, श्रेयस अय्यरची शक्यता. वर्सोवा दहिसर कोस्टल रोडवर नवीन पूल उभारला जाणार. T20 world cup विजेत्यांनी भारत विरोधी शेवटचा सामना खेळला. लाऊडस्पीकर कोसळून 3 वर्षाच्या चिमुकलीचा मृत्यू. इचलकरंजीत 19 वर्षीय तरुण नशेचे इंजेक्शन विकताना अटकेत. बोरिवलीत आदिवासी बांधवांचा पोलिसांवर दगडफेकी. उदय सामंत मोठा गट घेऊन भाजपात जाण्याचा दावा, राजकीय खळबळ. T20 world cup 2026 सराव सामन्याचे वेळापत्रक जाहीर. लाडकी बहीण योजनेत पैसे न मिळाल्याने महिला संतप्त. बांगलादेशऐवजी स्कॉटलंड संघ जाहीर, पाकिस्तानी खेळाडूंना संधी. लातूर झेडपी निवडणूक, उमेदवार अपहरण, राजकारण तापले. गुन्हेगाराच्या रॅलीवर संजय विखे पाटील यांचा इशारा. अंजली भारतीला अटक करा, तिचे कार्यक्रम उधळून लावू, भाजप आक्रमक. सुनेने प्रियकराच्या मदतीने केला सासूचा खून, तपास सुरू. UGC नियमावर शिक्षक मंत्री स्पष्ट, कायद्यांचा गैरवापर नको. टाकरवण झेडपी शाळेचे कायापलट शैक्षणिक आदर्श ठरत आहे. उद्धव सेना काँग्रेस सोबत जाण्यास तयार, परंतु 2 अटी. बॉर्डर 2 पाहायला गेलेल्या अधिकाऱ्यांच्या घरी चोरी, 4.4 लाखाचे दागिने लंपास. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिमा न लावणारे संताप. सध्या इतकंच. बघत रहा लोकतंत्र मिरर.